अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करणार आहे आणि आजच्या सुरुवात करणार आहे. मंडळींनो, आता लवकरच येत्या सतरा तारखेला मंगळवारी पौष्टपदी पौर्णिमा आलेली आहे आणि त्या दिवशीच अनंत चतुर्दशी म्हणजेच गणेश विसर्जन आलेलं आहे. दहा दिवस आनंदाने आपल्यासोबत राहिले गणपती बाप्पा. अकराव्या दिवशी आपल्याला म्हणजे सतरा तारखेला आपल्याला गणपती बाप्पांची उत्तर पूजा विधिवत पूजन करून त्यांचं विसर्जन करायचं आहे. आणि त्यानंतर सुरू होतो तो म्हणजेच भाद्रपद महिन्यातील पितृपंधरवाडा. हो, कारण की भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षाच्या प्रथमा तिथीपासून पितृपंधरवाडा सुरू होतो. आणि यंदा पितृपंधरवाडा हा सतरा सप्टेंबरला सुरू होतोय की अठरा सप्टेंबरला हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोतच. त्याचबरोबर आपल्याला तिथीनुसार जाणून घ्यायचे आहे श्राद्धांच्या तारखा देखील. तर तिथी म्हणजेच काय, प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी म्हणजे संकष्टी चतुर्थी येते त्या दिवशी चतुर्थी तिथी असते, पंचमी श्राद्ध, सप्तमी श्राद्ध, अष्टमी श्राद्ध, अविधवा नवमी म्हणजेच नवमी श्राद्ध, त्यानंतर दशमी श्राद्ध, त्यानंतर एकादशी श्राद्ध, द्वादशी श्राद्ध आणि त्रयोदशी श्राद्ध आणि त्यानंतर येते ती म्हणजेच काय, चतुर्थी श्राद्ध म्हणजेच अमावास्याच्या दिवशी जी असते सर्व पितृ अमावास्या. ज्यांना तारखा माहिती नसतात, तिथी माहिती नसतात, आपल्या पितरांच्या गेलेल्यांच्या दिवसाच्या तारखा किंवा तिथी माहिती नसतात, त्यांनी सर्व पितृ अमावास्या दिवशी श्राद्ध घालत असतात. तर त्या तारखा कधी कधी आलेल्या आहेत त्या दिवशी तारखा त्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, हिंदू धर्मात पितृपक्ष पंधरवाड्याला अतिशय महत्व आहे, कारण शास्त्रानुसार पितृपक्षात पूर्वज पृथ्वीतलावर येत असतात अशी मान्यता आहे. पितृपंधरवाड्यात पितर आणि पूर्वजांच्या शांती व तृप्तीसाठी धार्मिक विधी करण्याची परंपरा आहे. या दिवशी श्राद्ध आणि पिंडदानाला अतिशय जास्त महत्व आहे. पितृदोष मुक्तीसाठीही विधी केले जातात. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षाच्या प्रथमा तिथीपासून पितृपंधरवाडा सुरू होतो आणि यंदा सतरा तारखेला म्हणजे सतरा सप्टेंबरला की अठरा सप्टेंबरला सुरुवात होणार आहे पितृपंधरवाड्याला, ते आजच्या वेळेमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मंडळींनो, पितृपक्ष भाद्रपद महिन्यातील अमावास्या किंवा पौर्णिमा तिथीपर्यंत राहत असतो. तर आता म्हणजेच अमावास्या भाद्रपद महिन्यातील जी अमावास्या असते म्हणजे भाद्रपद महिन्यात ज्या दिवशी संपतो अमावास्येला, सर्व पितृ अमावास्या ज्या दिवशी येते त्या दिवशी आपल्याला पितृपंधरवडा हा संपत असतो आणि त्यानंतर सुरू होते ती आपली नवरात्राला सुरुवात होऊन जात असते आपली, म्हणजेच आपली जी घटस्थापना जी आहे अश्विन महिन्याला सुरुवात होते मराठी महिन्यानुसार. तर आता आपल्याला जाणून घ्यायचं आहे श्राद्धांच्या तिथी काय आहेत. सर्वप्रथम सतरा सप्टेंबर मंगळवार आहे, त्या दिवशी आपली पौर्णिमा श्राद्ध, ज्यांची कोणची पौर्णिमा श्राद्ध असेल त्या दिवशी ते घालू शकतात. त्यानंतर अठरा सप्टेंबर अठरा सप्टेंबरला आपल्याला बुधवार प्रतिपदा तिथी म्हणजे पितृपक्षाला सुरुवात होणार आहे अठरा सप्टेंबर पासून. एकोणीस सप्टेंबरला गुरुवार आहे, त्या दिवशी द्वितीया तिथी असणार आहे. वीस सप्टेंबरला शुक्रवार आहे, तृतीया तिथी असणार आहे. एकवीस सप्टेंबरला शनिवार चतुर्थी तिथी असेल. बावीस सप्टेंबरला सोमवार पंचमी तिथी. तेवीस सप्टेंबरला तेवीस सप्टेंबरला सोमवार षष्ठी आणि सप्तमी तिथी असेल. चोवीस सप्टेंबरला मंगळवार अष्टमी तिथी असेल. पंचवीस सप्टेंबरला बुधवार नवमी तिथी. सव्वीस सप्टेंबर गुरुवार दशमी तिथी. सत्तावीस सप्टेंबर शुक्रवार एकादशी तिथी. अठ्ठावीस सप्टेंबर रविवार द्वादशी तिथी. तीस सप्टेंबर सोमवार त्रयोदशी तिथी. एक ऑक्टोबर मंगळवार चतुर्थी तिथी. दोन ऑक्टोबर बुधवार सर्व पितृ अमावस्या. दोन ऑक्टोबरला आपला पितृ महालय म्हणजेच पितृ पंधरवाडा हा संपून जाईल आणि गुरुवार तीन तारखेला म्हणजे तीन ऑक्टोबरला आपली शारदीय नवरात्र घटस्थापनाला सुरुवात होऊन जात असते. तर अशा प्रकारे आपणास कळालं असेलच आजच्या व्हिडिओमध्ये की श्राद्धांच्या तिथीनुसार तारखा काय आहेत, त्याचबरोबर आपल्या पितृ पंधरवाड्याला कधी सुरुवात होणार आहे हे आपल्याला कळालं असेलच. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ह्या तारखा तुम्हाला टाकून देईल, तिथे तुम्ही आपल्या ज्या श्राद्धाच्या तारखा आहेत तुमच्या पितरांच्या ते तुम्ही सगळ्या चेक करू शकता, बघून घेऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.